That is the question. जगावं की मरावं की फेकून द्यावं हे देहात तर याच गाढवांनी गुंडाळलेल्या वेदनांसहित. भरपूर विवा शिरवाडकर वाचा, तरुणांनो भगवद्गीता वाचा, तरुणांनो नामदेव शास्त्री वाचा आणि तरुणांनो अध्यात्माच्या अधिष्ठानावर आरूढ झालेल्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचं आणि त्यांच्या शब्दांचं माधुर्य नीट समजून घ्या. सर्वांनी प्रश्न मांडलेत. माझ्या माता भगिनींनो आणि संत सज्जनांनो, ही निवडणूक कशाची हो? ही निवडणूक कोणत्या गोष्टीची आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांचा बॅकबोन जिल्हा परिषद, पंचायत समिती त्याची उपशाखा आणि रूट लेवलवरची आपली ग्रामपंचायत. मध्यंतरीच्या का काळामध्ये का निवडणुका झाल्या नाहीत हा प्रशासनाचा विषय आहे. आता ज्यांनी लोकशाहीची फार गटारगंगा केली आहे, लोकशाहीचा फार चिखल केलाय, त्या विषयावर मी काय बोलायचं? ही दुसरी वेळ आहे की मी ज्या वेळेला ग्रामपंचायतचा सरपंच होतो अवसरी बुद्रुकचा, त्याही वेळेला 12 वर्ष सतत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नव्हत्या. तशाच प्रकारे आत्ता पण घडलेलं आहे. असू द्या, तो विषय वेगळा आहे. आज माझ्या माहितीनुसार समीर पठाण यांनी माझी घेतलेली मुलाखत यूट्यूबवर तुम्ही पाहिली असेल, कोणाच्या व्हॉट्सअपवर आलेली असेल, त्यावर मी पोटतिडकीनं बोललेलो आहे आणि मी त्याही बोलताना आणि गाव बैठका घेताना सांगितलं आहे की आता सगळ्यांकडे स्मार्टफोन आलेत. आपल्या माता भगिनी पार शेतावर खुरपायला जाताना, शेतातलं काम करताना, आपला स्वयंपाक करताना सगळं पाहतात. त्यामुळे आता कोणी अडाणी राहिले आणि काही समजत नाही अशातला काही भाग नाही. द्यायचं आणि कुणाला नाही द्यायचं याचा स्वाभाविक अधिकार दिलाय. जर तो तुम्ही अयोग्य व्यक्तीच्या साठी तो वापरला तर येणारी कुठली पिढी तुम्हाला माफ करणार नाही. मला सांगा, प्रशांत भाऊंचे कुठले 2 नंबरचे धंदे आहेत? प्रशांत भाऊंनी कुणाच्या टाळूवरचं लोणी खाल्लंय आणि त्यानं 35 वर्ष जिल्हा संघ लुटलाय. या अवसरी बुद्रुकच्या कुशीमध्ये वाढणारं चिलिंग सेंटर, त्या चिलिंग सेंटरमध्ये काय चालतं, कुठल्या प्रकारचे प्रॉडक्ट उभे होतात, 35 वर्ष गुळाच्या ढेपीला चिकटणारा मुंगळा हा कंत्राटीवर संचालक म्हणून काम करतोय. पैकी सत्तेपैकी 7 वर्ष चेअरमन राहिला आहे. या आंबेगाव तालुक्यामध्ये, खेड तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये तुझ्या नेतृत्वाखाली किती चिलिंग सेंटर उभी राहिली, किती बाय प्रॉडक्ट उभी राहिली आणि त्या जिल्हा संघाला तुम्ही वरबडून खाऊन टाकले. 70-80 कोटीचा भ्रष्टाचार केलाय. कुठे 1 कोटी रयत शिक्षण संस्थेच्या असणाऱ्या हायस्कूलला देणगी देणारा एक तरुण युवक कार्यकर्ता, तरुण एक नेता आणि पुढे 20 कोटी रुपयाचा विद्या विकास मंदिर शिक्षण प्रसारक मंडळीचा मलिदा टाकणारा कुठला उमेदवार? याला काय कमी होतं? यांच्या पक्षाचं धोरण एक पद एक व्यक्ती. विष्णू हिंगे 35 वर्ष डायरेक्टर, 7 वर्ष चेअरमन, 15 वर्ष युवकांचा अध्यक्ष, 15 वर्षाचा फादर बॉडीचा अध्यक्ष, विद्यमान पद तुमच्याकडे 3-3, आणि तुम्ही का नाही तर दुसरा उमेदवार दिला? ओबीसीचं आरक्षण असताना सुरुवातीच्या कालखंडामध्ये तुम्ही पाहिले की नॉमिनेशन पेपर भरल्यानंतर हे म्हणायचे विष्णू धर्माजी हिंगे पाटील. काय म्हणायचे? पाटील. आता पाटील काढून टाकले, कारण आता हे कोण झाले? ओबीसी. यांनी लगेच जात बदलली सत्तेसाठी, माती खाण्यासाठी. मग म्हटलं करा माळ्यांच्या सोयरिकी, करा कुंभारांच्या सोयरिकी, करा सोनारांच्या सोयरिकी. करतील मंडळी? नाही. फक्त त्याला आल्यानंतर एक विचारायचं, बाबा रे तू 35 वर्ष जिल्हा सामन्याचा डायरेक्टर आहेस ना, अजून तुझ्या खुर्चीला ते लोणी आणि तूप एका बाजूला चिकटलेलं आहे ना, मग तुझ्या या 35 वर्षामध्ये चिलिंग सेंटर उघडलं ते अवसरी खुर्दच्या जमिनीमध्ये, इंजिनिअरिंग कॉलेज उघडलं ते अवसरी बुद्रुकच्या जमिनीमध्ये, टोमॅटो बटाटा प्रक्रिया सहकारी संस्था उभी केली ती अवसरी खुर्दच्या जमिनीमध्ये. तुम्हाला आठवतंय का कधी खरेदी टोमॅटो बेटोच्या प्रक्रिया सहकारी संस्थेची कधी जनरल मिटिंग झाली? आठवतंय कोणाला? किती टोमॅटो प्रक्रिया झाल्या, किती बटाट्याची बाय प्रॉडक्ट्स बाहेर आली, किती चिलिंग सेंटरच्या तुमच्या दूध संकलनाच्या गाड्या घराघरापर्यंत गेल्या? एक शेजारची गोवर्धन संस्था आशिया खंडात एक नंबरला येते. गोकुळ महाराष्ट्रामध्ये नावाजलेला आहे. कपिल ती संस्था घातली, अमूल संस्था घातली. खाजगी संस्थांच्या बाबतीत मी काही बोलणार नाही, कारण तिचं व्यवस्थापन वेगळं असतं. ते कोणाला 2 नंबरने पैसे देत नाही, त्यांची ते गुणवत्ता वाढवतात, प्रोडक्शन वाढवतात. म्हणून अमिताभ बच्चन सारखा एक कौन बनेगा करोडपतीचा एपिसोड करणारा 5-5 कोटी घेतो. तिथं गोवर्धनची जाहिरात चालते, तो प्रॉडक्ट 5 प्रश्न 10 प्रश्न करेक्ट देणाऱ्याला 2 वर्षाचं तूप देतो. गोवर्धनवाल्यांनी ज्यांना दुधाचं संकलन केलं त्यांच्या घरी किती फुकट तूप पाठवलं याचा मला हिशेब द्या. दुसरा गोष्ट, एक चिलिंग सेंटर सोडलं, वाड्याचं चिलिंग सेंटर सोडलं, तर तुम्ही जर 35 वर्ष ती खुर्ची उभवलेली आहे तर कैलासवासी अजितदादांनी जसा त्या जिल्हा संघातून स्वतःचा संघ बाजूला केला आणि तो एक ताकदवान बनवला, तिथनाही चांगल्या प्रकारचे प्रॉडक्ट तुम्ही जाता. आंबेगाव तालुक्यामध्ये वैष्णव हिंगे तो 35 वर्ष या संघाचा डायरेक्टर, 5-7 वर्ष चेअरमन, तू फक्त खोऱ्यानं नाही JCB लावून त्या संस्था तुझ्या सगळ्या खाऊन टाकल्या. आणि तुला जर कुठल्याही मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या दारामध्ये जाऊन दूध संकलन करण्याचं साध्या किरकोळ धोका तुला वापरता आला नाही. आता खाजगी संस्थांच्या इतक्या संकलनाच्या गाड्या पार तुमच्या गोठ्यापर्यंत येतात. चिलिंग सेंटरची कुठली गाडी येते मला दाखवून द्या. कागद कात्रज डेअरीची कुठली प्रॉडक्ट फार मोठी गाजली, यांना का ABP माझावर जाहिराती देता येत नाहीत? यांना का सोनी टीव्हीवर जाहिराती देता येत नाहीत? का कात्रज डेअरीचा संघ वैभवशाली बनवता येत नाही? अहो, किती मोठा तुम्हाला दिलेल्या संधीमध्ये तुम्हाला काम करता येत नाही. ज्याला जिल्हा परिषद संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्था हे कशा अशी उकळून खातात याची अक्कल नाही. एकदा त्याला मी 2002 साली भविष्यपाठ करून उत्ताना पाडलाय. आता उद्याच्या 7 तारखेला आमच्या प्रशांत भाऊला प्रचंड मताने निवडून देऊ. त्या असा पालथा घाला का पाताळातून बरोबर आलाच नाही पाहिजे. जे पाहिजे ते सगळं मला, जे पाहिजे ते सगळं स्वतःच्या पोळीवर तूप उडून घ्यायचं. अरे जर तुम्ही अवसरी खुर्दमधला दुसरा कोणी OBC समाजाचा उमेदवार दिला असता तर मला बालंबाल खात्री आहे की प्रशांत भाऊ तुम्हाला जरी त्यांनी तिकीट दिलं नसतं तर आम्ही सगळ्या विरोधकांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं असतं की प्रशांत भाऊ बसा, तुम्ही व्यवसायात क्रिएट झाला, तुम्ही तरुणांना ताकद दिली, निरनिराळ्या प्रकारची तुम्ही व्यावसायिक गणित मांडून तरुणांना मार्गदर्शन करताय, स्वतःही निधळ्याच्या कामातनं श्रीमंत झाला, समाजासाठी तुम्हाला करायचंय, तुम्ही रोटरी क्लबच्या माध्यमातून केलंय. मला सांगा, जिल्हा परिषदेनं जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा आहे, या प्राथमिक शाळेमध्ये सर्वसाधारण मुलींना टॉयलेटची व्यवस्था नाही, मुलांना टॉयलेटची व्यवस्था नाही.
त्यांना सॅनिटरी नॅपकिन नाही. हे काम कोणी केलंय हो? हे काम जिल्हा परिषदेचं आहे ना, पंचायत समितीच्या सभापतीचं आहे ना, शिक्षण कमिटीच्या चेअरमनचं आहे ना, एज्युकेशन मिनिस्टरचं आहे ना? मग हे प्रशांत भाऊने काम रोटरी क्लबच्या माध्यमातून केलेलं आहे. रोटरी क्लबला CSR फंडातले पैसे मिळतात. अशा प्रकारच्या NGO चालणाऱ्या लोकांना सुद्धा इंडस्ट्रीमधली लोक शेअर फंड देतात. शासनाला देत नाही का? जिल्हा परिषदेला देत नाहीत का? मग जे जिल्हा परिषदेनं केलं नाही ते काम व्हिजन घेऊन कुठल्याही प्रकारचे खुर्ची नसताना जर प्रशांत भाऊने काम केलेलं आहे तर यांच्या डोळ्यात अंजन टाकून सुद्धा आज इतकी वाईट अवस्था आहे. तो तुमचे दोन हे लबाड लांडगे उद्या आता इथं प्रचाराला येतील, 1.5 तासानंतर त्यांची सभा होईल. त्यांना म्हणायचं तुम्ही या आंबेगाव तालुक्याचा कॅलिफोर्निया केला, मान्य. तुम्ही आंबेगाव तालुक्याचा कॅलिफोर्निया केला, मान्य. ज्या कारणासाठी तुम्ही तुमचे उमेदवार उभे केलेले आहेत त्या मंडळींनी त्यांचं व्हिजन सांगावं. विष्णू हिंगेंनी सांगावं की मी उद्या जिल्हा परिषदला निवडून आल्यानंतर जसं कात्रज दिली चाटून पुसून खाल्ली, विद्या विकास मंदिर चाटून पुसून खाल्लं, तसं जिल्हा परिषदमध्ये दादांच्या नावाने अश्रू घालून मतं मागण्यापेक्षा आणि ओपन मधलं तिथलं अध्यक्षपदाचं रिझर्वेशन असताना हा आमच्या गावामध्ये प्रत्येक वेळामध्ये रडून रडून सांगतोय की मी संभाव्य उद्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आहे. आता बघा, ज्याच्याकडे वचन देऊन घेतले तो गेला ढगात. नियतीने त्यांना त्यांच्या पद्धतीची शिक्षा दिली. दादाची तुम्हाला समोरची एक डॅशिंग बाजू दिसते, एक सुंदर नेता दिसतो, दुसरी बाजू जरा तपासून बघा. त्यावर मी मेलेल्या माणसावर भाष्य करणार नाही. परंतु जो माणूस अजून जिल्हा परिषदेचा नुसता उमेदवार आहे, त्यांच्याजवळ एवढं प्रचंड मोठं व्हिजन आहे. तुम्हा महिलांना कामाला किंवा तुमच्या हाताला काम मिळावं, शेतीची बाय प्रॉडक्ट उभी राहावी म्हणून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथं मी शेतमाला प्रक्रियेची प्रॉडक्ट उभी करणार आहे, तुम्हाला स्वतःच्या घरचा घर धंदा देणार आहे, अशा प्रकारचा विचार घेऊन चाललेला माणूस आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये क्रांती करणारा माणूस आहे. तरुणांना उद्योग व्यवसायामध्ये ताकद निर्माण करण्याचं व्हिजन घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. विष्णू एक मथुरा घेतली तिथं धतुरा दूध येत नाही.
यांच्या मथुरा डेअरीमध्ये एक धतुरा पण दूध येत नाही. हे संघाचे संचालक टँकरनी दूध येतात, टँकरनी दूध गोवर्धनला जातात. संचालक मंडळ कुठलं? कात्रजचं. आणि दूध कुठं? खाजगी कॉर्पोरेशनला. मग इतकं एवढा सत्तेचा यांचा माज, तो तुम्हाला माज उतरवण्याची 7 तारखेला सुवर्ण संधी आलेली आहे. आता भोजनावळी काय, जेवणावळी काय, पाकिट काय, अरे कुठे निटळाच्या कामातले पैसे तुम्ही टाकताय? तुम्ही भ्रष्टाचारानं परवलेले कच्चून पैसे समाजामध्ये विद्रोहाचं, चुकीचं, भ्रष्ट लोकशाहीचं, दलदलीचं राजकारण तुम्ही करू पाहताय, ते थांबवा. मी भरपूर बोललोय, भरपूर बोलण्यासारखं आहे, परंतु मी माझ्या प्राकृतिक स्वास्थ्याकडे पाहतोय. स्वतःचं स्वास्थ्य बिघडू नये. जर मी जिवंत राहिलो तरच समाजासाठी काही चांगला विचार देऊ शकतो. परंतु ही माणसं माझ्याकडे रात्री परवा 2-3 दिवसापूर्वी आली, त्यांचे दलाल आले आणि म्हटले, कुमार हिंगे, तू लय आमच्यावर बोलतो. पार म्हणाला, या गावामध्ये मी माझ्या आयुष्याचा सुवर्णकाळ गावासाठी दिला, समाजासाठी दिला, प्रसंगी जिल्ह्यातल्या राजकारणासाठी दिला, संघटनेच्या राजकारणासाठी दिला. इतक्या सुंदर पद्धतीची कॉन्क्रीटची पाणी पुरवठा योजना केली की आंबेगाव तालुक्यामध्ये एक नंबरची पाणी पुरवठा अवसरी बुद्रुकमध्ये आहे. माझ्याच नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एक नंबरची ग्रामीणमधली स्मशानभूमी आहे. हे विष्णू हिंगेच्या काळातली नाही. सुरेश भाऊ माझे मित्र, ते मी जिल्हा परिषदमध्ये होतो, त्यांना माहिती आहे जिल्हा परिषदच्या फंडामधनं दिलेले पैसे. राजाराणी पार्क महिलांसाठी तर तिथं उभं केलंय, नाना नानी पार्क, त्याही कंपाऊंड वॉलला 100% जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मीच पैसे दिलेले आहेत. अवसरी बुद्रुकमधला शॉपिंग कॉम्प्लेक्स, ही संकल्पना माझीच, माझ्याच काळामध्ये ते सगळं प्लॅनिंग, नियोजन, कर्ज सगळं करून दिले. हा जर तिथं बाबा असता तर आमची संस्था याच्या बापाच्या नावाने व्हावी, याच्या नावाने व्हावी म्हणून टोटली 20 वर्ष जसा एखादा पिंडीवर विंचू बसावा तसा तिथं हायजॅक करून बसलाय. आमच्या पूर्वजांनी ती संस्था आमच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी उभी केली. यांनी स्वतःच्या घरातले अधिकृत व अनधिकृत 35-35 डायरेक्टर सभासद करून ठेवले. तो गावचा विषय, तो आम्ही गावात पाहून घेऊ. परंतु समोरचा उमेदवार हा नीतिभ्रष्ट चारित्र्य संपन्न नाही, याच्याकडे विजन नाही.
यांना फक्त स्वतःलाच गिळायचंय, स्वतःच्या धनसंपत्त्या वाढवायच्या आणि कॉन्ट्रॅक्टर लॉबीच्या माध्यमातून निकृष्ट दर्जाचं काम करून स्वतःची खिसे भरायचे. म्हणून तुम्हाला तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्था, त्या माध्यमातून येणाऱ्या लाभार्थींच्या योजना, शिक्षणाच्या योजना, निरनिराळ्या प्रकारच्या योजना या तळागाळातील गरजूंपर्यंत पोहोचवायच्या असतील तर प्रशांत भाऊ शिवाय तुम्हाला ॲब्सोल्यूट पर्याय दुसरा कुठलाही नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना एक सूचना करू इच्छितो की मी भरपूर मग तुमचा वेळ घेतलेला आहे. वास्तविक पाहता एवढं बोलण्याची काय आवश्यकता नाही. टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे, सोशल मीडिया इतका पुढे गेलेला आहे, तुम्हाला सर्व समजतं, परंतु बटन दाबत असताना तुमचं भान का जाग्यावर राहत नाही, मला हेच कळत नाही. यांच्या येणाऱ्या बेबंदशाहीला, यांच्या या गुंडगिरीला आणि अनियंत्रित हुकुमशाहीला जर या डिक्टेटरशिपवाल्यांना तुम्हाला जर कायमचं उखडून टाकायचं असेल तर तुमचा उद्याचा पवित्र मतदानाचा हक्क न अटक मागता अवसरी खुर्दमधनं 90% मतदान त्या दोन्ही उमेदवारांना पडलं पाहिजे, अशा प्रकारची भैरवनाथ चरणांनी प्रार्थना करतो. आणि सगळ्या युवकांना आणि माझ्या अवसरी खुर्दमधल्या सर्व तमाम मतदार बंधूंनो, तुम्ही त्या यूट्यूबवर जा, माझी मुलाखत ऐका आणि स्वतःचं डोकं शांत ठेवून मी काय बोललोय, कशासाठी बोललोय हे याचं नीट आत्मपरीक्षण करा. शेवटी जाताना मी तुम्हाला एवढंच सांगेन की लोकशाहीनं बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी तुम्हाला एक संविधानिक अधिकार दिला. शिका, संघर्ष करा, लढा द्या, तुमचा हक्क तुम्ही अबाधित ठेवा. आणि मग जर तुम्हा महिलांना मतदानाचा अधिकार दिला, ओबीसींना आरक्षण दिलं आणि मग जर स्वर्गामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत असेल की अवसरी गाव या गटामध्ये ओबीसीच्या आरक्षणावर मात करून एक बहुजन समाजातला पाटील म्हणणारा खानदानी श्रीमंत भ्रष्टाचारातून एकशाहीची हुकुमशाहीची ललकारी देणारा एक अतिशय विजन नसलेला नेता उभा आहे, तर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय स्वर्गामध्ये रडायला लावणार? त्यांचं स्वप्न भंग पावणार? त्यांच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी मी तुम्हाला जाता जाताना एक सुंदरसं दोन शब्द बोलून संपवणार आहे की आपण भरपूर स्वप्न पाहिली आणि ती आपली पायदळी तोडताना देखील आपण पाहिलेली आहे.
वेळेचं भान मला आहे, म्हणून जाता जाता तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की आपण वि स खांडेकरांची कादंबरी वाचली असेल, अमृतवेल. त्यांनी सुंदर शब्दामध्ये सांगितलं आहे की एखादं स्वप्न पाहणं, ते सत्य सृष्टीत उतरावं म्हणून धडपडणं आणि दुर्दैवानं ते स्वप्न भंग पावलं तर भग्न पावलेल्या स्वप्नांच्या तुकड्यावरून रक्ताळलेल्या पावलांनी धावणं हा मानवी मनाचा धर्म आहे. मनुष्याच्या जीवनाला अर्थ प्राप्त होतो तो तो त्याचमुळं. म्हणून आपण गेली 70 वर्ष लोकशाहीनंतरची स्वप्न पाहिली की गोरगरिबांचे अश्रू पुसणारा, सर्वसामान्यांना न्याय हक्क देणारा आमचा नेता असू शकेल. ती स्वप्न आपण धुळीला मिळवली. इथं गब्बर सिंग आणि दुसरी सरंजामशाही, दुसरी ठेकेदारशाही, दुसरी इकॉनॉमिकल डॉमिनन्स नेते असणारी मंडळी आपण जर सत्तेत आणून ठेवली तर हा काही डॉक्टर बाबासाहेबांची चूक नाही, ती आम्हा सर्व मतदारांची, समाज बांधवांची टीक आहे, ती चूक आहे. ती चूक तुम्हाला जर कायमची रूट आउट करून टाकायची असेल तर माझ्या प्रशांत भाऊला तुतारीच्या चिन्हावरचं बटन दाबून आणि कल्याण भाऊ आणि आमचे इंदोरे साहेब या तीनही उमेदवारांना प्रचंड ताकदीनिशी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये तुमच्या गोरगरिबांचे अश्रू पुसण्यासाठी पाठवाल, अशा प्रकारची प्रचंड आशावाद व्यक्त करून प्रचंड बहुमतानं त्यांना निवडून द्याल, तुमच्या सेवेची संधी उपलब्ध करून द्याल, अशा प्रकारची प्रभूचरणी प्रार्थना करून तुम्हाला सुबुद्धी सुचो आणि 2 ते 3-4 हजार मतांच्या फरकाने आमचे प्रशांत भाऊ निवडून येऊ अशा प्रकारची शुभकामना त्यांना देऊन भैरव चरणी नतमस्तक होऊन मी माझे दोन शब्द संपवतो.